ISO द्वारा प्रमाणित Maharashtra Police News 24.live. Phursungi येथे जैन समाजाचे श्री शीतलनाथ भगवान मंदिर वर्धापन दिन धार्मिक वातावरणामध्ये संपन्न.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर 1 न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News 24.
जैन समाजाचे श्री शीतलनाथ भगवान मंदिर वर्धापन दिनानिमित्त मिरवणूक खडकेश्वर मंदिर फुरसुंगी बस स्टॉप पासून जैन मंदिरपर्यंत घेऊन तसेच ध्वजारोहण कार्यक्रम संपन्न झाला. भजन, आरती, धार्मिक विधी व महाप्रसाद अशा कार्यक्रमाने संपन्न झाले. फुरसुंगीतील जैन समाज शांतताप्रिय असून सामाजिक बांधिलकीतून परिसरामध्ये चांगलं काम करत आहे. चांगल्या उपक्रमाला व शीतलनाथ भगवान मंदिर ट्रस्टला व जैन समाजाला आम्ही नेहमी सर्वतोपरी सहकार्य करू, असे फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोडवे मॅडम यांनी सांगितले. गावातील सर्व विकासात्मक सामाजिक उपक्रमामध्ये जैन समाजाचा सक्रिय सहभाग असतो, असे युवा नेते धनंजय आप्पा कामटे यांनी सांगितले. या कार्यक्रमाच्या निमित्ताने फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोडवे मॅडम, सामाजिक कार्यकर्ते धनंजय आप्पा कामटे, जैन समाज महाराष्ट्र अध्यक्ष तथा पर्यावरण तज्ज्ञ दिलीप शेठ मेहता, जैन श्वेतांबर मूर्तीपूजक संघ अध्यक्ष मनीष मेहता, जयप्रकाश शहा, विकास शहा, सुयोग मेहता, स्वप्नील शहा, योगेश शहा, राहुल चोरबोले, विकी मेहता, ओसवाल साहेब, राजू मेहता, केतन मेहता, अल्पेश मेहता, सामाजिक कार्यकर्ते गणेश कांबळे, फुरसुंगी पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ तसेच फुरसुंगीतील सर्व जैन समाज उपस्थित होता. Maharashtra Police News 24 साठी महाराष्ट्र राज्य उपसंपादक गणेश कांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.